नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला लाल भोपळ्याचे गुलगुले बनवायचे आहेत. गुलगुले म्हणजे लाल भोपळ्याची आपल्याला गोड भजी बनवायची आहेत. विदर्भामध्ये यांना कोहळ्याचे बोंडही म्हणतात. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही करा. चला मग आता किचनमध्ये जाऊया लाल भोपळ्याचे गुलगुले बनवण्यासाठी. लाल भोपळ्याचे गुलगुले करायचे आहेत आपल्याला. तर हा लाल भोपळा घेतलेला आहे, म्हणजे गंगाफळ घेतलेला आहे. काही लोक देव डांगर असंही म्हणतात त्याला, किंवा डांगर असंही म्हटलं जातं, किंवा तांबडा भोपळा असंही म्हटलं जातं. ह्या लाल भोपळ्याची साल काढून घ्यायची. साल काढल्यानंतर त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि नंतर शिजवून घ्यायचा. आपला लाल भोपळा शिजवून तयार आहे. ह्या फोडी कुचकरून घेऊ किंवा यांना थंड झाल्यावर मिक्सरमध्ये दळून घेऊ. लाल भोपळ्याची पेस्ट दळून तयार आहे. अर्धा किलो लाल भोपळा घेतलेला होता, तर ही अर्धी वाटी आपण साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसारही घेऊ शकता. अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. जायफळ व वेलचीची पूड घेतलेली आहे. चवीनुसार मीठ आणि चिमूटभर खाण्याचा सोडा घ्या. आता गॅसवर तवा ठेवून आपण गंगाफळची पेस्ट त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यात साखरही टाकून घेऊ. साखर विरघळेपर्यंत आपल्याला आता हे गॅसवर तापवून घ्यायचं आहे. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर आता आपण खोबऱ्याचा किस घालून घेतला आहे. जायफळ व वेलदोड्याची पूड घालून घ्या. मीठ व खाण्याचा सोडाही घालून घ्या. आता सर्व साहित्य मिक्स करून घेऊ आणि हे सर्व साहित्य आपण थंड करून घेऊ. थंड झाल्यानंतर आपल्याला आता एक वाटी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते लाल भोपळ्याच्या मिश्रणामध्ये टाकून घेऊ. लाल भोपळ्याच्या मिश्रणामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढं पीठ तुम्हाला घ्यायचं आहे. अगदी जास्तही पीठ घेऊ नका, नाहीतर टेस्ट बदलू शकते. आता सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता आपण तेल तापवायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये गुलगुले टाकून घेऊया. छोटे छोटे आकाराचे गुलगुले टाकलेले आहेत मी, तुम्ही थोडेसे मोठेही टाकू शकता. अशा प्रकारे तापलेल्या तेलामध्ये आपण सर्व गुलगुले सोडून घेणार आहोत. गुलगुले आता आपण तळून घेणार आहोत. थोडासा तांबडा रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आता हे गुलगुले तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपण हे सर्व गुलगुले तळून घेतलेले आहेत. तर नक्कीच करून बघा हेल्दी व टेस्टी असे लाल भोपळ्याचे गुलगुले व कसे झालेले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, लाईक, कमेंट व शेअरही करा. चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.